नमस्कार. आज आपण एका अशा शक्तीबद्दल बोलणार आहोत ज्या शक्तीशिवाय देशाची प्रगती खरं तर शक्यच नाही. हो, मी महिला शक्तीबद्दल बोलतोय. त्या आपल्या विकासाच्या शिल्पकार कशा आहेत हेच आज आपण जरा खोलात जाऊन समजून घेऊया. हे वाक्य किती खरंय, नाही का? विचार केला तर आई, बहीण, पत्नी, मैत्रीण, कितीतरी भूमिका. पण या भूमिकांच्याही पलीकडे जाऊन स्त्रीचं अस्तित्व खूप मोठं आहे. तिची ताकद फक्त घरापुरती मर्यादित नाहीये, ती तर संपूर्ण देशाच्या जडणघडणीचा मूळ आधार आहे. आणि याचमुळे महिलांची भूमिका खूप खास ठरते. म्हणजे बघा, एकाच वेळी दोन आघाड्यांवर त्या काम करतात. एकीकडे त्या घरात प्रेम आणि संस्कारांनी घर, आपलं आयुष्य घडवतात आणि दुसरीकडे त्याच महिला घराबाहेर पडून देशाच्या विकासात, विशेषतः ग्रामीण भागात एक मोठी ताकद म्हणून उभ्या राहतात. आणि गंमत म्हणजे या दोन्ही भूमिका खरं तर एकमेकांना पूरक आहेत. तर मग अ, सुरुवात करूया अर्थव्यवस्थेपासून. महिला आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा कशा आहेत, त्यांचं आर्थिक योगदान किती मोठं आहे, हे ऐकून खरंच आश्चर्य वाटेल. आपण जर अ, ग्रामीण अर्थव्यवस्थेकडे पाहिलं ना, तर एक गोष्ट स्पष्ट दिसेल, ती जवळपास पूर्णपणे महिलांच्या श्रमावर उभी आहे. मग ते शेती असो, पशुपालन, मत्स्यपालन, रेशीम उद्योग, अगदी फळबाग, फुलशेती, कुक्कुटपालन, या सगळ्या कामांमध्ये महिलांचा सहभाग पुरुषांपेक्षा खूप खूप जास्त आहे. असं म्हणायला हरकत नाही की त्या खऱ्या अर्थाने ग्रामीण अर्थव्यवस्थेचा आत्मा आहेत.
आणि हे योगदान फक्त शेतीपुरतं मर्यादित नाहीये, हेही लक्षात घ्यायला हवं. शहरांमध्ये बघा, सुशिक्षित महिला सरकारी कार्यालयांपासून ते शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रापर्यंत सगळीकडे उत्तम कामगिरी बजावत आहेत. आणि शिक्षणामुळे काय होतं, तर फक्त करिअर नाही घडत, आरोग्य, कुटुंब नियोजन यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवरही त्या जागरूक होतात आणि त्याचा थेट सकारात्मक परिणाम संपूर्ण समाजावर होतो.
बरं, हे झालं आर्थिक क्षेत्राबद्दल. आता वळूया राजकारणाकडे, कारण इथेही महिला आता अजिबात मागे नाहीयेत. त्यांचा वाढता सहभाग आपल्या राजकारणाला, आपल्या नेतृत्वाला एक नवी दिशा देतोय. पाहूया कसं ते. ही प्रगती खरंच खूप प्रेरणादायी आहे. म्हणजे विचार करा, गावाच्या ग्रामपंचायतीपासून ते थेट देशाच्या सर्वोच्च पदापर्यंत, म्हणजे राष्ट्रपती पदापर्यंत. आज महिला प्रत्येक स्तरावर जबाबदारी सांभाळत आहेत आणि तीही तितक्याच सक्षमपणे. पण हा बदल घडला कसा? यामागे एक खूप मोठा कारण आहे. ते म्हणजे पंचायती राजमधील आरक्षण.
या एका निर्णयाने काय झालं, तर गाव पातळीवरच्या सामान्य महिलांसाठी सत्तेचे दरवाजे उघडले गेले. त्यांना थेट राजकारणात येण्याची, आपल्या लोकांसाठी निर्णय घेण्याची संधी मिळाली. ही एका अर्थाने खरी लोकशाही क्रांतीच आहे. आणि याचा परिणाम तो तर आकड्यांमधूनच दिसतोय. कर्नाटकातलं उदाहरण घ्या. तिथे पंचायत संस्थांमध्ये निवडून आलेल्या सदस्यांपैकी तब्बल पन्नास टक्क्यांहून अधिक महिला आहेत. म्हणजे अर्ध्याहून जास्त सत्ता महिलांच्या हातात आहे. विचार करा, किती मोठं आणि आशादायक चित्र आहे हे. आता आपण एका अशा चळवळीबद्दल बोलूया जिने ग्रामीण भारताचं चित्र अक्षरशः बदलून टाकलंय. हो, ती चळवळ म्हणजे महिला बचत गट. तर हे बचत गट म्हणजे नेमकं काय असतं? सोपं आहे. ग्रामीण भागातल्या महिला एकत्र येतात आणि एक गट तयार करतात. मग त्या सगळ्या मिळून थोडे थोडे पैसे वाचवतात, म्हणजे बचत करतात. आणि मग गटातल्याच कोणाला गरज लागली तर त्याला त्यातून कर्ज देतात. याच पैशातून त्या स्वतःचे छोटे छोटे व्यवसाय सुरू करतात. यातून त्या फक्त पैसेच नाही कमवत, तर स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा एक जबरदस्त आत्मविश्वास मिळवतात. पण बचत गटांची ताकद फक्त पैशांपुरती नाहीये, ती त्याहून खूप मोठी आहे. जेव्हा या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होतात, एकत्र येतात, तेव्हा त्या दारूबंदी, बालविवाह, हुंडा, अंधश्रद्धा अशा अनेक वाईट गोष्टींविरुद्ध आवाज उठवतात. म्हणजे त्या फक्त आर्थिक स्वातंत्र्य नाही मिळवत, तर एका चांगल्या प्रगतिशील समाजाची पायाभरणी करत आहेत. आता आपण या विश्लेषणाच्या शेवटच्या पण माझ्या मते सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळतोय. हा एक असा मुद्दा आहे जो आपल्याला काम म्हणजे नेमकं काय यावर पुन्हा एकदा विचार करायला भाग पाडेल. इतका वेळ आपण बाहेरच्या कामाबद्दल बोललो, पण त्या कामाचं काय जे घरात केलं जातं, ज्या कामावर आपले संपूर्ण कुटुंब, आपलं घर चालतं? जर घरातलं काम आणि बाहेरचं काम या दोन्ही कामांचे तास एकत्र मोजले ना, तर एक धक्कादायक गोष्ट समोर येते. ती म्हणजे महिला पुरुषांपेक्षा खूप जास्त तास काम करतात. त्यांच्यावर कामाचा अक्षरशः दुहेरी भार असतो. पण हा भार अनेकदा कुणाच्या लक्षात सुद्धा येत नाही. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे माहितीये? स्त्रियांच्या या घरातल्या कामाला काम किंवा श्रम असं म्हटलंच जात नाही. त्याला पगार नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नात, म्हणजे आपल्या जी डी पीमध्ये ह्या कामाची कुठेही मोजदाद होत नाही. ते एक अदृश्य, न मोजलेलं काम आहे. शेवटी हे एक रूपक हे सगळं काही सांगून जातं की देशाच्या प्रगतीचा रथ तेव्हाच वेगाने पुढे धावेल जेव्हा स्त्री आणि पुरुष ही दोन्ही चाकं एकाच पातळीवर समान जबाबदारीने आणि समान गतीने फिरतील. आणि म्हणूनच शेवटी एक प्रश्न विचारावासा वाटतो. आपण आपली प्रगती मोजतो तरी कशी? फक्त जीडीपीच्या आकड्यांवरून की त्या कोट्यावधी महिलांच्या न मोजलेल्या अदृश्य श्रमाचा सन्मान करून, ज्यावर आपला समाज आणि आपला देश खऱ्या अर्थाने उभा आहे? विचार नक्की करा.